Good morning.
Good morning. आता काय जान लो की क्या बच्चे की.
भरपूर दिवसानंतर आज आम्ही चालण्यासाठी आलेलो आहे.
हे वाघ नवरा कमी आणि ती मित्रमैत्रिणी जशी कॉलेजची चेष्टा करते तसं बायको म्हणून असं नीट हे करणार नाही. असली चेष्टेखोर माणूस आहे हे.
अरे बच्ची.
लई चेष्टा तर करत बसणार आणि ते लेकरावाला लेकरावाला बाप आहे असं वाटतच नाही.
ठेंग माय ठेंग ठेंग.
म्हणणार मी दोस्त आहे तुमचा म्हणणार. ती लेकरं बी ह्यांच्यासोबत नाचते ते. मला काय तेवढं नाचायला येत नाही, पण मी पण प्रयत्न करते ह्यांच्यासोबत. ह्यांना उद्या वाटून ये.
मित्रांनो, माझा वागण्याचा एकच तात्पर्य आहे की माझ्या घरामधलं वातावरण असं छान राहिलं पाहिजे.
आमच्यात तसं प्रत्येकाला विचार पडतो ही फॅमिली एवढी कस काय हॅपी आहे. काय आमचे साहेब सकाळी तास दोन तास असते, संध्याकाळी तास दोन तास. भांडायचं कुणाला आणि बोलायचं कुणाला? त्याच्यामुळं भांडण हा नावाचा शब्दच नाही आमच्या घरात.
वेळच भेटत नाही काय.
आम्ही तसल्या बारा भानगडी जातच नाही. आणि कधी मला जर नाही करमलं तर मी ह्यांना फोन करते. ह्यांना जरी एखाद्या वेळेस वाटलं किंवा फोन करावं घरी आपण बोलावं, ह्यांनी फोन करून बोलते. तर पण आमचा असा भांडणाचा कुठला असं हार्ड विषयावर कुठल्या चर्चा चर्चा नसते. परपंच सगळ्याला आहे, तेवढा लय नाही लोड घ्यायचा, टेन्शन घ्यायचं कुठल्या गोष्टी.
हा.
एक दिवसाच आहे काय. आणि काय झालंय, आणि पावसाळा चालू असल्यामुळं आम्हाला व्यायामला येताच आलं नाही. आता पाऊस कमी झालाय तरी आता दीपावलीमध्ये किती गारवा असते, हिवाळ्यात किती थंडी वाजते. त्याच्यामुळं काय झाले आम्हाला व्यायामला उठूच वाटेना आणि त्याच्यामुळं आळस आल्यासारखं व्हायला होता. मग मी काल असा निश्चय केला माझ्या मनाचा की आज आपल्याला व्यायामला गेलंच पाहिजे. बऱ्याच जणांच्या कमेंट अशा आहेत आम्हाला की ताई तुम्ही वजन कमी करा, वजन कमी करा, वजन कमी करा. त्याच्यामुळे मी आज जास्त लोड घेतला मनावरती आणि म्हणलं आज काही जरी झालं तरी आज लवकर उठायचं. आज तर मी बरोबर 4:30ला उठले, घरची आवरावरी करून व्यायामला आलो आम्ही. आता आजपासून आम्ही तुम्हाला रोज व्यायामला आलेले दिसत जाऊ. रोजचं रुटीन चालू झालेलं आहे. तरी म्हणजे आता काय होईल, आमच्या मुली आता आज 17-18 तारखेला परीक्षा झाल्या की त्यांनी आता मामाकडे जातील. आम्ही पण 2-4 दिवस ह्यांना सुट्टी असल्यामुळे आम्ही फिरायला जातो तेवढंच. मस्त वाटतं, मजा वाटते. बोला की काय मीच बोलू काय?
आता तू बोलतेस ना.
अहो मी बोलते.
बायकोच्या समोर नवरा कसा बोलू शकतो?
हो हो, नवरा भिणार.
<laughs> मित्रांनो, हे जे पाठीमागं तुम्हाला पवनचक्की फिरायला दिसते ना, ही एक वर्षापासून काम चालू होतं, आता ह्या महिनाभरात चालू झाले.
चालू झाले. मग मी ह्यांना म्हणलं की दाखवा.
आणि आवाज कसला मारला, घर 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 घर.
आणि आमच्या घराच्या म्हणजे आम्ही शेतात जे राहतो का, आमच्या शेताच्या म्हणजे रस्त्याच्या कडेने ना असले एवढे पवनचक्क्या झाल्यात.
त्याच्यामुळं काय माहिती आहे का, संध्याकाळी संध्याकाळी एवढं भारी वाटतंय. फिरायला गेल्यावर माणसाला फील येतो का तसं, सगळीकडे असं लाईट.
सगळीकडे असं लाईट लाईट चमक. आता तुम्हाला दिसेल न दिसेल काय माहित नाही, पण सगळे सगळ्या शेजारी हो का, या साईडला पवनचक्की आहे, ते पलीकडे हे इथं दिसा लागले या साईडला, इथं ते पवनचक्कीचं नवीन काम चालू झालेलं आहे.
गावा शेजारी सगळीकडं
आता तुम्हाला तुम्हाला पवनचक्की, हां, तो का तिथं फिरायलेले पवनचक्की आहेत, त्याच्या बाजूला हे पवनचक्की ही जेवढ्या दिसायला लागल्या तेवढ्या सगळ्या पवनचक्की आहेत.
पवनचक्क्या झाल्यात. हो का, हो का, इथं. हो का, हे. पवनचक्क्या, लाईटचे टावर.
आणि रात्री काल म्हणजे रात्री रात्र झाली का 7च्या पुढून सगळीकडे असे दिवे लागते ती.
मला वाटतंय पवनचक्कीला टायमिंग आहे.
आणि सगळे चमकत आहेत दिवे.
टायमिंग सेट केलेला आहे त्या पवनचक्कीला. ती संध्याकाळच्या पिरियडमध्ये काय होतं, बरोबर 7 वाजता चालू होते आणि 7 वाजल्यापासून संध्याकाळी तुम्ही कधीही उठून बाहेर जावा, तुम्हाला असं वाटणारच नाही की बाबा फ्रेश वातावरण नाही. संध्याकाळी झोप त्या लाईटला असं बघितलं का संध्याकाळी 7 वाजता असं सारखं चकमक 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 असं चमकायला दिसते. कारण ह्याच्या आधी म्हणजे असं लाईटी फेटी काय नव्हतं, पूर्ण अंधार दिसायचा. पण आता काय झालं, ती सवय झाली डोळ्याला बघून, छान वाटते, मजा वाटते अशी बघताना. ते सारखं चमकते, सारखं चमकते.
पवनचक्क्या भरपूर झालेल्या आहेत.
आणि आम्हाला शेतात एवढं छान वाटते.
रात्रीची शांतता असल्यामुळे शेतामध्ये छान वाटते.
सकाळी तुम्ही 6-7 वाजेपर्यंत जरी शेतात झोपलो तरी कोणी तुम्हाला उठा म्हणणार नाही किंवा गोंधळ घालणार नाही. असं वातावरण फ्रेश असते एवढंच, बाकी काय नाही. शहरातल्याला खेड्यातल्या वातावरणाला थोडासा फरक असतो. शहरात कसं असते, कधीही उठा लोक चिव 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 सारखं चालूच असते त्यांचं. त्याच्यामुळे त्यांना 10 वाजले, 11 वाजले, 12 वाजले तरी त्यांना असं वाटतं कायच टायमिंग झालं नाही. पण खेड्यातल्या लोकांचे एक एक झोपा होतात तो. आमच्या साहेबाचं टायमिंग सकाळी 8 वाजेपर्यंत, 8:30, 9 वाजेपर्यंत जाते त्यांनी. कधी कधी 6 वाजता, कधी कधी 4 वाजता, त्यांच्या मनावर आहे. लांबचं लांब रुटीनचं काम असलं का जातात लवकर. पण मलाच लय उशीर होलाय. माझं टायमिंग झालं 7:30, 8चं, 7:30, 7 वाजता उठलेले मी. त्याच्यामुळं लय धांदळ उडती माझी. जेवणाचं नियोजन बिघडून गेले, व्यायामचं नियोजन बिघडून गेले. पण आता इथून बिघडणार नाही.
आता डेली रुटीन चालू ठेवायचे.
आता डेली रुटीन चालू झाले. आज सकाळी मस्त वाटलं उठल्याच्या नंतर.
Thank you.
तुम्ही पण उठा जा, व्यायाम करा, माझ्यासारखं आळस करू नका. आरोग्य महत्त्वाचं आहे, आरोग्याकडे लक्ष द्या. Bye bye.
Bye, take care.